फडणवीस यांनी दिलं आहे. विधानसभा निवडणुकीतल्या दारुण पराभवानंतर महाविकास आघाडीतले मतभेद पुन्हा एकदा समोर यायला सुरुवात झाली. या निवडणुकीत काँग्रेसचं पानिपत झाल्याबद्दल काँग्रेस प्रवक्त्यांनी शिवसेना उबाठा पक्षाला जबाबदार धरत घणाघाती टीका केली आहे. ज्या राज्यात काँग्रेसचा जन्म झाला त्या महाराष्ट्रात शिवसेना उबाठा पक्षामुळे काँग्रेसचं नुकसान झालं असं काँग्रेसचे प्रवक्ते तहसीन पुनावाला यांनी म्हटलं आहे. काँग्रेस नेत्यांवर टीका करण्यापासून ते माजी सरन्यायाधीशांना दोष देण्यापर्यंत तसंच ईव्हीएमवर ताशेरे ओढण्यापर्यंत शिवसेना उबाठा पक्षाचे प्रवक्ते खासदार संजय राऊत यांनी मांडलेल्या भूमिकेवर पुनावाला यांनी टीका केली. स्त्रियांच्या शिक्षणाच्या विरोधात बोलणाऱ्या आणि तालिबानी विचारांच्या मौलानांसोबत चर्चा करणं हे देखील महाविकास आघाडीच्या पराभवाचं महत्त्वाचं कारण आहे असं तहसीन पुनावाला यांनी म्हटलं आहे. राज्यात भाजपा सदस्यता अभियानाची सुरुवात प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर